आजकाल व्यसनाधीन तरुण मुलांच्या कृत्याचे नुसते पाडे वाढले जात आहेत. पालकांनी मुलांच्या संगोपनासाठी रात्रीचा दिवस करायचा आणि मुले मात्र त्यांच्या मागे व्यवसायाच्या जाळ्यात अडकत जात आहेत. इतकेच की कोणत्या प्रकारचे व्यसन करतील आणि ते मिळवण्यासाठी कोणत्या थराला जातील याबद्दलही न लिहिलेलं बरं. आजच्या जगात हे भरकटलेले तरुण व्यसनासाठी, पैसेसाठी आईवडिलांचा जीव घ्यायलाही मागेपुढे बघत नाहीत. स्वतःच्या मुलाचं भविष्य घेऊन विचाराच्या समुद्रात गीते मारत मारत असताना SP youth फाउंडेशनचे प्रथमेश सातपुते, सिद्धार्थ मगदूम, शुभंकर कुलकर्णी, यश सातपुते, सौरभ जाधव आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी सावली निवारा बेघर केंद्र सांगली आणि आस्था बेघर महिला निवारा केंद्रामध्ये असे जवळपास 250 लोकांसाठी जेवण आपल्या स्वखर्चाने त्यांच्या मुखात अन्न भरण्याचे सत्कर्म केले. माझ्यासारख्या पालकांनी पालनपोषणासाठी घेत असलेल्या कष्टाने थकलेल्या मनाला समाधान आणि नव्या दमाने काम करण्यासाठी नवीन ऊर्जा निर्माण करून दिली आहे असे मी म्हणेन. असे कौतुकाची थाप या मुलांच्यावर पडत असून एक नवीन आदर्श तरुण पिढीला निर्माण करून देण्याचे काम या मुलांनी केलेलं आहे. त्यांच्या या सामाजिक भान ठेवून जगण्याच्या वृत्तीने मी ते भविष्यात कोणत्या क्षेत्रात जाऊन उंच करतील माहीत नाही, पण भला माणूस म्हणून नक्कीच आपापल्या आईवडिलांची मान उंच ठेवण्यात यशस्वी होतील यात तीळ मात्र शंका उरलेली नाही.